नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी मोठी अपडेट आहे. यांच्यावरती खरंच कारवाई होणार आहे का? कारवाई होत असेल तर त्याचं मागचं नेमकं कारण काय आहेत, ही कारवाई कोण करणार आहेत आणि कारवाईची वेळ नेमकी का आलेली आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सेविका ताईवर तर का कारवाई केली जाणार आहेत, यांचे परिणाम नेमके काय होणार आहेत, यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो, अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांचे कोणते काम या कारवाई करण्याच्या संकेतामुळे आता वाढणार आहे. जर शासनाने दिलेला टाईमटेबल फॉलो करत नाही तर त्यांचे नेमके परिणाम काय होणार आहेत आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे काम करत असताना जर चालत नाही तर नेमकं काय कारण आहे किंवा त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने मात करू शकतो आणि या सगळ्या प्रकरणामध्ये संघटनेची एकंदरीत भूमिका काय आहेत, या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला स्किप करू नका. सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सर्व अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस यांच्या हक्काचे चॅनल आहेत RTOnlien. आपल्याला सातत्यानं शासनाद्वारे पत्रव्यवहार करून कायमचं प्रशासकीय कारवाईचे संकेत हे आपल्याला मिळत असतात आणि तशा प्रकारचं पत्र कायम निघत असते आणि त्यामुळे शासनाने दिलेल्या कारवाईच्या भीतीमुळे आपण सगळ्या बहिणींनी प्रचंड तातडीने कुठलंही काम करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक वेळा आपल्याला अडचणी येतात ज्या शासन स्तरावर ज्यांची दखल घेतल्या जात नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण हे काम पूर्ण करायचं अशा पद्धतीने आपल्याला आश्वासन आणि तशा पद्धतीने संकेत आपल्याला दिलेले असतात, तशाच प्रकारे आदेश दिलेले असतात. बहिणीनो, सध्या नेमकं काय झालं आहे की आपल्याला भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेले कैलास पगारे सर हे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सगळ्या दौऱ्यावरती होते. ते स्वतः ज्या वेळेला अंगणवाडीसाठी भेटीला गेले त्यांना असं लक्षात आले आहे की 0 ते 5 वर्ष वया गटामधल्या विद्यार्थ्यांचं वजन आणि उंचीचं जे प्रमाण आहे, जे एक्झॅक्टली आकडेवारी असायला पाहिजे होती ती आकडेवारी त्यांना जशी तशी मिळाली नाही. एखाद्यांच्या वजनाचं, एखाद्याच्या मुलाचं वजन किंवा उंचीचं होतं 15 kg, त्यांचं लिहिलेलं गेलं होतं 17 kg. अशा एखाद्या विद्यार्थ्यांची उंची होती 2 फूट 2.5 फूट, तर त्याची जवळपास त्याचप्रमाणे जास्त लिहिलेल्या गेल्या आहेत 2.25 फूट आणि फूट अशा पद्धतीने लिहिल्या गेलेल्या आहेत. तर या संदर्भामध्ये त्यांनी वजन आणि उंचीच्या संदर्भामध्ये जर डेटा चुकला तर बॉडी मास इंडेक्ससुद्धा चुकतो आणि त्याचप्रमाणे शासनाकडे जे आकडेवारी एक्झॅक्टली असायला पाहिजे तर ती राहत नाही आणि त्यामुळे हा प्रश्न प्रचंड गंभीर असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि आता थेट अशा पद्धतीने चुकीची माहिती भरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेला आहे. या संदर्भामध्ये काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, उपाययोजनासुद्धा दिलेल्या आहेत. तर त्या नेमक्या काय आहेत तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण बघणार आहोत ताईनो, कैलास पगारे सर ज्यावेळी या सगळ्या भागामध्ये फिरत होते तर वजन आणि उंचीमध्ये प्रचंड तफावत असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि त्यांनी स्वतःहून हे पत्र काढले आहे की मी ज्यावेळेला या सगळ्या भागामध्ये फिरत होतो तर आकडेवारीमध्ये तफावत असणं हे ठीक आहे, परंतु ही जर आकडेवारी प्रचंड मोठी असेल आणि जर ते त्यांच्यामध्ये खूप मोठी तफावत असेल तर मग मात्र कारवाई करण्याचे आदेश तर हे आम्हाला द्यावेच लागतील असं त्यांनी सांगितलेले आहे. आणि म्हणून त्यांनी आता सर्व एकात्मिक बालविकास सेवा योजनाच्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आहे आणि सांगितले आहे की मुख्य सेविका आणि प्रवेशिका यांना सांगा की अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताई यांच्याकडे जावा, त्यांना स्पष्ट इन्स्ट्रक्शन द्यावं, जे कागदपत्र आहेत त्यांची व्यवस्थित जोपासना झाली पाहिजे. आणि एवढंच नाही तर ज्या दिवशी तुम्ही एखाद्या मुलांची वजन आणि उंची घेत असेल त्याच दिवशी पोषण ट्रॅकरवरती ॲप्लिकेशनमध्ये नोंदणी करायचे आहे. आणि प्रश्न होता की ही कारवाई करण्याचे नेमकं कारण काय आहे, तर ते तुमच्या लक्षात आलं आहे. कोण कारवाई करणार आहे तर निश्चित आपले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सगळेजण मिळून आपल्यावरती कारवाई करणार आहेत. ही वेळ का आली तर ते तुम्हाला सांगितलं की काकड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तफावत होती. आता याच परिणाम काय होणार आहेत? परिणाम अशा पद्धतीने होणार आहे की अंगणवाडी सेविका ताईवरती ज्या त्या ठिकाणी एकतर निलंबन होऊ शकतं किंवा मग त्यांची जी मानधन आहे तर ते सुद्धा रोखले जाऊ शकतं किंवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा जो भत्ता मिळतो तो सुद्धा थांबला जाऊ शकतो. तर कोणत्या पद्धतीने बघा कारवाई कशी केली जाणार आहे, तर जे सेविकाताई असतात आणि मुलांचं जे उंची वजन असते आणि काही अंगणवाडीमध्ये असं असेल त्यांनी अंदाजे भरलेला असेल किंवा ज्या दिवशी त्यांनी वजन उंची घेतली असेल आणि महिन्याच्या अखेर त्यांनी त्या ठिकाणी फिलअप केलं असेल तर त्याच्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी उंची वजनमध्ये त्या ठिकाणी चुकीची नोंद होत असते. त्या पद्धतीने करू नका. ज्या दिवशी तुम्ही वजन उंची घेत असाल मुलांचं, त्याच दिवशी पोषण ट्रॅकरमध्ये नोंदी करा. अशा प्रकारचे विविध प्रकारची कारवाई करण्याचे संकेत एखाद्या जरी त्या ठिकाणी या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला मिळत आहे. आता यावरती उपाययोजना नेमका काय आहे, तर त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्ही एक चार्ट बनवा आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक विद्यार्थ्यांचा डेटा, वजन आणि उंची या तारखेला तुम्ही मोजा आणि त्याच दिवशी तुम्हाला ती पोषण ट्रॅकर, त्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरायची आहे. समजा एखाद्या अंगणवाडीमध्ये 24 विद्यार्थी असतील, तर अंगणवाडी सेविका ताईंनी काय करायचं आहे की 121चा असा दोन विद्यार्थ्यांचा गट करायचा आहे. म्हणजे पहिल्या सुरुवातीला 12 विद्यार्थी पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी 12 विद्यार्थी. आता हा जो दिवस आहे तो तुम्ही तुमच्या मनाने सिलेक्ट करायचा नाही, तर प्रत्येक महिन्याची एक तारीखलाच तुम्हाला सुरुवातीचे 12 विद्यार्थी द्यायचे आहेत. म्हणजे समजा तुमच्याकडे कितीही विद्यार्थी असले तरीसुद्धा तुम्हाला काय करायचं आहे की 12 विद्यार्थ्यांचे गट बनवायचे आहेत. आता 12 विद्यार्थ्यांपेक्षा जर कमी असेल तर तुमचा एकच गट बनेल. जर तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला त्यांची वजन आणि उंची द्यायचे आहे आणि वजन आणि उंची घेतल्यानंतर एक्झॅक्टली त्यांचं दिवशी त्याच दिवशी, एक्झॅक्टली त्याच दिवशी तुम्हाला हा सगळा सगळा डेटा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती भरायचा आहे. लक्षात आलं का? जर एखादा विद्यार्थी अबसेंट असेल तर त्याची तुम्ही माहिती अंदाजे टाकायची नाही. अंदाजे जर तुम्ही माहिती टाकली आणि जर तपासणी झाली, तेवढं वजन आणि उंची सापडली नाही, तर तुमच्यावर थेट कारवाई होऊ शकते, असं या पत्रात म्हणणं आहे. म्हणून सेविकाताईंनो, त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की सुरुवातीला ज्या वजन यंत्राच्या सहाय्य किंवा ज्या उंची मोजण्याच्या साधण्याच्या सहाय्याने तुम्ही हे मेजरमेंट करणार आहेत, हे मापन करणार आहेत, त्यांचं कॅलिब्रेशन करणं आवश्यकता आहे. कॅलिब्रेशन म्हणजे त्यांना मानन असं म्हणतो की प्रमाणन असं म्हणतो की ठीक आहे. आता अनेक वेळा सेविकांना काय होतं की आपण जी पट्टी वापरतो वजन उंची मोजण्यासाठी, तर त्यामध्ये काय होत की सुरुवातीस जो भाग असतो तो तुटलेला असतो किंवा काही कारणामुळे फाटलेला असतो आणि म्हणून आपण एक काय करतो की तिथेच मोजायचं सुरुवात करतो. आता समजा खालून जर 5 सेंटीमीटर जरी माप हे कमी झालेलं असेल तर आपण काय करतो, वर समजा 2 फूट सेंटीमीटर जर असेल तर मग आपण जे इंचामध्ये समजा किंवा 2 फूट किंवा इंच आहे आपण असं मोजलं आणि जर एका खालच्या भाग 2 इंच आधी जर कापलेला गेला असेल तर मग अडचण होऊ शकते. वजन मोजतानासुद्धा तसंच आहे. जर समजा आधी एखादा म्हणजे थोडा काही तांत्रिक कारणामुळे जर समजा वजन चुकीचं दाखवत असेल, अनेक काटे आपल्याला माहीत आहेत फॉल्ट असं असतात, तर त्यांच्यामुळे तुम्ही तुमच्या नसता तुमचं त्या ठिकाणी चूक नसताना देखील तुमची काहीच त्यांच्यामध्ये चुकी नसते, याला काय म्हणतात की इन्स्ट्रुमेंटल एरर असे म्हणतो. इन्स्ट्रुमेंटल एररसुद्धा जर आपल्याला दूर करायचं असेल तर त्यांनी मॉड्यूल क्रमांक बघा, मी यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगतो. त्यांनी सांगितलं आहे की जर तुम्हाला अचूक नोंद घ्यायची असेल तर ILमधील मॉड्यूल्स क्रमांक 8च्या तुम्ही वापर करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने उपाययोजनासुद्धा त्यांनी दिलेला आहे. अंगणवाडी साहित्य कॅलिब्रेशन करावं लागेल. अचूक नोंदीसाठी तुम्हाला IL modules क्रमांक 8चा वापर करावा लागणार आहे. आणि जर एखादा विद्यार्थी अब्सेंट असेल तर त्यांची अंदाजे नोंदी घेऊच नका, नाहीतर तुमच्यावरती कारवाई होईल. आणि एकाच दिवशी न शक्य नसेल म्हणून तुम्ही 121चा ग्रुपच्या ठिकाणी तुम्ही ग्रुप तयार करायचा आहे. अशा पद्धतीने वजन आणि उंचीच्या संदर्भामधल्या एक्झॅक्टली डेटा तुम्हाला त्याच दिवशी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती तुम्हाला नोंदी करता येणार आहेत. तर अशा प्रकारे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहे. जर हा टाईम टेबल फॉलो झाला नाही तर मग मात्र पुन्हा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावरती कारवाईचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपल्याला माहिती की बऱ्याच वेळा चालत नाही, एखाद्या वेळेस इंटरनेट राहत नाही. आता सध्या तुम्हाला माहीत आहे की पावसाचं वातावरण आहे, अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर समजा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या जे महिने असतात ते प्रचंड पावसाचे असतात आणि म्हणून एखादे विद्यार्थी त्याच दिवशी आपण समजा 1 तारीख, 2 तारीख किंवा 3 तारीख किंवा 4 तारीख विद्यार्थ्यांना दिलेले आहे 121चा ग्रुप बनवून, आणि जर तो विद्यार्थी त्या दिवशी आला नाही तर मग अशा पद्धती अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं याचीही सविस्तर विश्लेषण एक्सप्लेशन या ठिकाणी या पत्रामध्ये देणे अपेक्षित होतं. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले की जर एखादा विद्यार्थी अब्सेंट असेल, समजा तुम्ही सांगितलं त्यांना की बाबा तुझी 3 तारखेला आम्ही वजन आणि उंची मोजणार आहेत आणि जर तो मुलगा 3 तारखेला आला नाही तर त्याची नोंद तुम्ही करायची नाही, बरोबर आहे, चुकीची नोंद करायची नाही बहिणीनो. ठीक आहे, बाकी काही अडचण असो जे असेल ते त्यांनी तक्ता जो आहे तो तयार केला आहे आणि तुम्ही मुख्य सेविकाला किंवा प्रवेशिकाला फोन करून सांगायचं की एवढं एवढं मुलं होतं, एवढे मुले आले नाहीत, जेवढं मुलं प्रेझेंट होते त्यांचा डेटा जो आहे तो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्यांनी आम्ही नोंदी केली आहे अशा पद्धतीने सांगायचं. परंतु सेविका नो चुकीचा डेटा भरू नका, तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. एखाद्या वेळेस जर चौकशी झाली तर उगाच आपल्याला कशाला अडचणीमध्ये यायचं? आपल्याला समोर अडचणी येतात त्या तुम्ही मुख्य सेविका किंवा प्रवेशिकला सांगू. परंतु कैलास पगारे सर यांचं म्हणणं चुकीचं आहे का? तर नाही. IAS level अधिकारी आहेत ते म्हणाले. सांगा बरं, तुमच्याही मुलांचा जर डेटा चुकीच्या पद्धतीने भरला गेला तर तुम्हाला कसं वाटेल? तर त्याचमुळे ज्या साहित्याचा आपण वापर करतो, तुम्ही मुद्दाम करत नाही, परंतु साहित्य तशा प्रकारे असतात. म्हणून मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की तुम्ही एकदा त्यांचं कॅलिब्रेशन करून घ्या व्यवस्थित आणि कॅलिब्रेशन झाल्यानंतरच तुम्ही व्यवस्थित हा डेटा घेऊ शकतात आणि तो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती नोंदी करू शकतात. अपडेट करायचं त्या तारखेला तुम्ही डेटा घेतला, 1 तारखेच्या, 2 तारखेला, 3 तारखेला, 4 किंवा 5, 6 ठीक आहे. 6 तारखेच्या नंतर जो डेटा भरायचा नाही. ज्या तारखेला तुम्ही ठरवले आहे त्याच त्याच नंतरच एका महिन्याने भेट दुसऱ्या विद्यार्थ्यांचे, म्हणजे त्याच विद्यार्थ्यांना पुन्हा एका महिन्याच्या नंतरच कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचं वजन आणि उंची मोजल्यास गेली पाहिजे. ठीक आहे. त्याला सायकल हे त्यांनी शब्द वापरलेला आहे, त्याच्यामुळे सायकल व्यवस्थित पूर्ण करा बहिणीनो आणि आपल्यावरती कारवाई जी आहे तर ती 100% होणार नाही. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आता हे सेविका ताई यांच्यावरती का कारवाई केली जाणार हे सुद्धा आपण पाहिलं. कारण पोषण ट्रॅकरमध्ये जे नोंदी केली जात आहे, जे लहान मुलांचं जे वजन उंची त्या ठिकाणी नोंदी केली जात आहेत, काही अंगणवाडीमध्ये जास्त विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे एका दिवसात होत नाही. तर तुम्ही ग्रुप तयार करायचं आहे. ग्रुप तयार करून त्या ठिकाणी वजन आणि उंची तुम्ही त्या दिवशी ॲप्लिकेशनवरती, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही नोंदी करायचे आणि अंदाजे टाकू नका. अंदाजे टाकल्यानंतर काय होतं, जे गव्हर्नमेंटचा जो डेटा तर असतो त्याच्यात काय होतं, मिस्टेक होऊन जातं आणि त्याच्यात व्यवस्थित माहिती मिळत नाही. तर असं करू नका ताईंनो, व्यवस्थित पोषण ट्रॅकरवरती भरा. व्हिडिओ आवडतं त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.